जय शिवराय मित्रांनो, खरीप पीक विमा दोन हजार पंचवीस आता याच्यामध्ये राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरला आहे आणि ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा भरायचा बाकी आहे तर अशा सर्व शेतकऱ्यांनी एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत आपला पीक विमा भरून घ्यायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व शेतकऱ्यांना एक महत्त्वाची नोंद घ्यायची आहे, म्हणजे एकतीस तारखेच्या नंतर यामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ होणार नाही. मित्रांनो, आता याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता तर या सर्व शेतकऱ्यांसाठी एक दोन महत्त्वाचे असं कामं करायचे आणि हे दोन कामं केली तरच तुमच्या खात्यामध्ये तुमचा पीक विमा जाऊ श-, जमा होऊ शकतो. तर मित्रांनो, आता ही दोन कामे कोणती, त्याच्यानंतर ही दोन कामे कधी करायची आणि त्याच्यानंतर ही कामं कशी करायची याची सविस्तर माहिती अशी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, सन दोन हजार पंचवीसचा जो काय खरीपचा पीक विमा आहे त्याच्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर, मूग, उडीद आणि ज्वारी या सर्व पिकांचा समावेश आहे आणि यामध्ये बहुतांश शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरलेला आहे. अशा सर्व शेतकऱ्यांसाठी आता एक सर्वात महत्त्वाचं काम करायचं म्हणजे ते म्हणजे ई पीक पाहणी. मित्रांनो, आता ई पीक पाहणी कधी करायची, ई पीक पाहणी का करायची आणि ई पीक पाहणी कशी करायची हे आपण बघूया. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून दोन हजार तेवीस पासून एक नवीन प्रणाली राबवली जाते. तर ती प्रणाली म्हणजे कोणती, तर जो काय तुम्हाला पीक पीक पेरा लावायचा आहे तर तो पीक पेरा पूर्वी तुम्हाला तलाट्याकडे जावं लागायचा, परंतु राज्य शासनाच्या माध्यमातून याच्यामध्ये नवीन बदल करण्यात आला. अर्थातच माझा शेतबारा, माझी शेती, माझा सातबारा आणि मीच माझा पीक पेरा नोंदवणार अशा प्रकारच्या शासनाच्या माध्यमातून धोरण आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आता राज्य शासना राज्य शासनाच्या माध्यमातून डी सी एस ॲप्लिकेशन म्हणजे अर्थातच ई पीक पाहणी हे ॲप्लिकेशन लॉन्च करण्यात आलं आणि हे ॲप्लिकेशनच्या माध्यमातून राज्यातील जे काही सर्व शेतकरी येतात तर ते स्वतः आपल्या मोबाईल शेतात जाऊन तुमची ई पीक पाहणी करू शकतात. तर मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही ई पीक पाहणी चालू कधीपासून होणार आहे आणि याची शेवटची तारीख काय असणार आहे. तर मित्रांनो, ही ई पीक पाहणी करण्यासाठी एक ऑगस्ट एक ऑगस्टपासून ही चालू होणार आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे पंधरा सप्टेंबर. तर या कालावधीमध्ये राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आपली ई पीक पाहणी पूर्ण करून घ्यायची आहे आणि पंधरा सप्टेंबरच्या नंतरमध्ये सुद्धा याच्यामध्ये वाढ होऊ शकते आणि जसं शेतकऱ्यांचा ई पीक पाहणी करणं बाकी आहे त्यानुसार याच्यामध्ये तुम्हाला तारखेमध्ये वाढ करून देण्यात येणार आहे. परंतु लवकरच आपली ई पीक पाहणी पूर्ण करून घ्यायची आहे आणि ही ई पीक पाहणी करण्यासाठी तुम्हाला डी सी एस ॲप्लिकेशन अर्थातच ई पीक पाहणी ॲप्लिकेशन यांच्या माध्यमातून तुम्हाला ई पीक पाहणी करायची आहे. आणि एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे मोबाईल नाही किंवा जे शेतकरी ई पीक पाहणी करू शकत नाही त्यांना याच्या प्रकारची कोणतीही कल्पना नाही, तर अशा सुद्धा सर्व शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे. तर ती सूचना म्हणजे आता जे काही तलाठी कार्यालय असेल तर यांच्या माध्यमातून ई पीक पाहणी करण्यासाठी एक सहाय्यक म्हणून नेमून दिलेला आहे आणि त्याला त्याचे मानधन सुद्धा मिळते. त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करता येत नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांना आपल्या नजीकच्या तलाठी कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे आणि तेथून जे काही सहाय्यक असेल तर त्यांच्या माध्यमातून तुम्हाला तुमची ई पीक पाहणी पूर्ण करायची आहे. तर मित्रांनो, आता हे झालं ई पीक पाहणीच्या माध्यमातून जे काय काम करत होते. आता दुसरी म्हणजे तुमची तक्रार दाखल करणं. तर मित्रांनो, तुम्ही जर पाहिलंच असेल सन दोन हजार बावीस असेल, तेवीस असेल, चोवीस असेल तर याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी ई पीक आपलं पीक विमा तक्रार दाखल केला होता तर अशाच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा पडलेला आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी तक्रार दाखल केली नव्हती तर अशा कोणत्याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा जमा झाला नाही. परंतु आपण जर पाहिलं असेल सन दोन हजार चोवीसचा जो काय खरीपचा पीक आहे तो फक्त शेतकऱ्यांना सरसकट मिळाला आहे. परंतु सन दोन हजार बावीसचा असेल किंवा तेवीसचा असेल अशा पीक विम्यासाठी जर तक्रार ज्या शेतकऱ्यांनी केली त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला आहे. तर मित्रांनो, आता ही तक्रार कशी दाखल करायची, तक्रार कधी करायची आणि तक्रार काय करायची हे आपण बघूया. तर मित्रांनो, आता तक्रार दाखल करणं म्हणजे काय, जर तुमच्या पिकाचं पाण्या पावसामुळे जर नुकसान झालं असेल तर त्याच्यासाठी तुम्ही तुमची पीक पाहणी करू शकता. आता ई पीक पा आपलं तक्रार दाखल करू शकता. तर मित्रांनो, आता ही तक्रार दाखल कशी करायची, ही तक्रार दाखल करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून तुम्हाला एक ॲप्लिकेशन म्हणजे पीक विमाचं क्लेमचं ॲप्लिकेशन आहे. तसेच एकशे चौवेचाळीस सत्तेचाळीस हा टोल फ्री नंबर सुद्धा याच्या माध्यमातून तुम्ही तक तुमची तक्रार दाखल करू शकता. मित्रांनो, अशा दोन तीन पद्धतीने तुम्ही तुमची तक्रार दाखल करू शकता. आणि ही तक्रार दाखल केल्याच्या नंतर दोन ते तीन दिवसामध्ये असेल किंवा पाच ते दहा दिवसामध्ये जे काही त्यांचे अधिकारी असतील तर ते तुमच्या शेतामध्ये येतात, तुमचा पंचनामा करतात आणि पंचनामाच्या आधारावर तुम्हाला हा पीक विमा दिला जातो. तर मित्रांनो, ही होती सर्वात महत्त्वपूर्ण माहिती की ज्या शेतकऱ्याने पीक विमा भरला आहे तर त्या शेतकऱ्याने हा पीक विमा मिळवण्यासाठी नेमकं काय काय करायचं याची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं आणि जर तुम्हाला याच्याविषयी जर काही अडचणी असेल तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.